Morning friends, my name is Sakshi. I learn in six standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझी मैत्रीण म्हणजेच कोमलताईने बाराही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. तिने आतापर्यंत आपल्याला एक काळ समजून सांगितले आहे. आज ती आपल्याला दुसरा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आता आपण समजून घेऊया.
Good morning friends, my name is Komal. I learning seven ten. चला आव्हान स्वीकारा या अंतर्गत मी बाराही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आत्तापर्यंत मी मागे तुम्हाला पहिला टेन्स समजून सांगितला आहे, म्हणजे त्याचे नाव आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. आज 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 मी तुम्हाला दुसरा टेन्स समजून सांगणार आहे, त्याचे नाव आहे Present continuous tense. आज आपण दुसरा अ, काळ समजून घेणार आहोत. चला तर आता आपण दुसरा काळ समजून घेऊयात. टेन्स याचा फॉर्म्युला आहे S plus M oblique is plus is oblique are plus V four plus object. या काळामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊयात वर्क. वर्कचं दुसरं रूप रूप वर्क व चौथ चौथं रूप वर्किंग. या काळामध्ये वर्कचं चौथं रूप म्हणजे वर्किंग. आपण सब्जेक्ट म्हणून घेऊयात I, you, we, they, he, शी. या काळामध्ये हेल्पिंग वर्ब म्हणून आयला एम लागतं, यू ला आर, you, we, दे यांना आर लागतं व ही, शी, राणी, राजू यांना इज लागतं. चला तर आता आपण वाक्य करू. I am working. मी काम करत आहे. He you are working. तुम्ही काम करत आहात. We are working. आम्ही काम करत आहोत. They are working. ते काम करत आहेत. He is he is working. तो काम करत आहे. She is working. ती काम करत आहे. Rani is working. यानंतर मी काही उदाहरणं तोंडी सांगते. My mother working my म My mother is working. माझी आई काम करत आहे. My father is working. माझे वडील काम करत आहे. My sister my sister is working. माझी बहीण काम करत आहे. My my brother is working. माझा भाऊ काम करत आहे. My teacher is working. माझे गुरुजी काम करत आहे. हा टेन्स मला जसा समजला तसा मी तुम्हाला सा सांगितला. हे हा काळ तुम्हाला समजला असेल. Thank you.
मित्रांनो, कोमलने आव्हान स्वीकारलं आणि ते आव्हान स्वीकारले त्यानुसार दुसरा टेन्स समजून सांगितला आहे. तुम्हाला हे नक्कीच समजलं असेल आणि तुम्हाला हा विश्वास येत असेल की आता प्रत्येकजण आत्तापर्यंत कल्याणी, साक्षी, खुशी, प्रयास हे सगळेजण समोर येत आहेत, पण आता हळूहळू प्रत्येकजण समोर यायला पाहत आहे. म्हणजे तुम्हाला आता कळत आहे, तुम्हाला हे लक्षात येत आहे पुढच्या वेळीसुद्धा कोमलसारखंच आणखी दुसरे नवीन विद्यार्थी ते सुद्धा आपल्याला समोर येऊन हे समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारणार आहेत. मला खात्री आहे की हे तुम्हाला समजलं असेल. काही याच्यात कोमलच्या काही चुका किंवा काही असं वाटतं का तुम्हाला? तिनं योग्य सांगितलं सगळं, कळालं तुम्हाला? ओके, चला काही हरकत नाही. कोमलसाठी टाळ्या वाजवूया. आपण आपण खूप छान पद्धतीनं आम्हाला हा टेन्स समजून सांगितला. मला सुद्धा तो समजला बरं, मलाही नव्हता कळाला, पण आता तुम्ही सांगितल्यामुळं मला सुद्धा कळाला. तुमचे खूप खूप आभार.